मित्रांनो, तुम्ही पाहता thet varta. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील प्रसिद्ध अशा सांगली जिल्ह्यातील तालुके आणि त्यासंबंधी काही दुर्मिळ, रोचक आणि महत्त्वाची माहिती. चला तर मग सुरुवात करूयात. सांगली जिल्ह्यात एकूण 10 तालुके आहेत. नंबर 1, सांगली जिल्ह्याचे मुख्य ठिकाण, उद्योग आणि व्यापारासाठी प्रसिद्ध आहे. नंबर 2, मिरज, संगीत आणि शैक्षणिक क्षेत्रासाठी प्रसिद्ध, तसेच वैद्यकीय सेवांसाठी ओळखले जाते. नंबर 3, कवठे महांकाळ, कृषीप्रधान भाग, ऊसाच्या शेतीसाठी नावाजलेला भाग. नंबर 4, तासगाव, फळपिके विशेषतः द्राक्षे आणि डाळिंबासाठी प्रसिद्ध आहे. नंबर 5, जत, कोरडवाहू शेती आणि पारंपरिक संस्कृतीसाठी महत्त्वाचे ठिकाण. नंबर 6, खानापूर, छोट्या गावांचा भाग, निसर्गरम्य परिसर आणि स्थानिक बाजारपेठांसाठी ओळखले जाते. नंबर 7, पलूस, औद्योगिक विकास आणि शिक्षण यामुळे झपाट्याने वाढणारा हा भाग आहे. नंबर 8, वाळवा, शेतकी आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी प्रसिद्ध आहे. नंबर 9, कडेगाव, लहान खेड्यांसह ग्रामीण जीवनशैली जपणारा हा तालुका आहे. नंबर 10, मिरज आणि शहर परिसर, संगीत आणि नाटकांसह लोककलांसाठी केंद्र आहे. सांगली जिल्हा हा महाराष्ट्रातील साखर उत्पादनासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो, जेथे ऊसाचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन होते आणि अनेक सहकारी साखर कारखाने येथे कार्यरत आहेत. तासगाव आणि सांगली परिसर द्राक्ष आणि डाळिंबांसाठी प्रसिद्ध आहे. येथून मोठ्या प्रमाणावर निर्यातही केली जाते. मिरज हे शास्त्रीय संगीत, खास करून तबला, सारंगी आणि गायकांसाठी प्रसिद्ध आहे. येथे संगीत शिक्षणासाठी खास संस्था आहेत. या जिल्ह्यातून कृष्णा व वारणा या नद्यांचा प्रवाह जातो. या नद्यांमुळे शेतीला पाणी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ मिळते. सांगली आणि मिरज परिसरात नाटक, लोकगीत, कीर्तन आणि भजन यांसाठी मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम आयोजित केले जातात. कडेगाव आणि खानापूर भागात काही दुर्मिळ औषधी वनस्पती आढळतात, ज्या स्थानिक उपचारांमध्ये वापरल्या जातात. मिरज आणि सांगली भाग वैद्यकीय शिक्षणासाठी प्रसिद्ध आहेत. इथे मोठ्या प्रमाणावर रुग्णालयांसोबत अनेक शैक्षणिक संस्था देखील आहेत.
पलूस आणि वाळवा तालुक्यात आधुनिक शेती, ड्रीप सिंचन, फळ प्रक्रिया यांसारखे प्रयोग सुरू आहेत. तर मित्रांनो, सांगली जिल्हा हा केवळ शेती आणि व्यापारासाठीच नाही, तर सांस्कृतिक परंपरा, निसर्ग संपदा आणि शिक्षण यासाठीही अतिशय समृद्ध आहे. प्रत्येक तालुका वेगळ्या वैशिष्ट्यांसह इथे आपले योगदान देत आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि thet varta channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.